नमस्कार यूट्यूब फॅमिली, मी geeta karekar आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे Gita Fashion या चॅनलमध्ये. तर आज आपण बघणार आहोत blouse stitching. Sleeveless blouse आहे विथ दीड इंच शोल्डर पट्टी तयार असलेला ब्लाऊज आहे आणि प्रिन्सेस कट आहे. तर स्टेप बाय स्टेप मी स्टिचिंग दाखवणार आहे संपूर्ण शिलाई. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. स्लीवलेस ब्लाऊजसाठी गोट कसा घातला पाहिजे हे ही माहिती पुढे आपल्याला व्हिडिओमध्ये भेटणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा आणि नवीन आला असेल चॅनेलवर तर चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनची घंटी दाबा आणि व्हिडिओ जर आवडला तर नक्की एक लाईक करायला विसरू नका. आणि क्वेरीज असेल तर तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता आणि व्हिडिओबद्दल काय माहिती तुम्हाला द्यायची असेल, मला पोचवायची असेल तर कमेंट सेक्शनला कमेंट करा. चला तर मग वेळ न लावता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर हा प्रिन्सेस कट आहे, मी अस्तर जोडून घेतलेला आहे सगळं. तर पुढचा भाग तयार करून घेऊयात. अगोदर कटोरीचा पार्ट घेतलेला आहे खाली मी आणि कमरेच्या साईडनी जोडून जोडत आणायचा आहे, खेचायचा नाही कुठेही पार्ट. बरोबर कट मारलेला असतो आपण टक्स पॉईंटला, त्या कटवर कट ठेवूनच टीप मारून घ्यायचे, डबल टीप टाकून घ्यायचे आणि प्रत्येक टीपला मशीनची टीप लॉक करून घ्यायची सुरुवात करताना, म्हणजे उसवत नाही टीप. तर अशा पद्धतीने जोडून झालेले आहे. जोडल्यानंतर आपल्याला हे दोन भाग दोन बाजूला करून नख मारून घ्यायचं आहे किंवा मग तुम्ही प्रेस करून घेतलं तरी चालेल. त्यानंतर कमरेचा चौथा भाग आणि प्लस दीड इंच उरलेत का बघायचे व्यवस्थित. तर आपली पंचवीस कंबर होती तर पंचवीसचा चौथा भाग साडेसहा सव्वा सहा येतो आणि पुढे आपलं मार्जिन राहिलेलं आहे. दुसरा भाग पण आपण पार्ट जोडून घ्यायचा आहे असा. त्यानंतर हे दोन्ही पार्ट जोडून झाल्यानंतर व्यवस्थित कप्स आपल्याजवळ असले तर ते ठेवून बघायचे आहेत, कारण हा ब्लाऊज मी विदाऊट कप्सचा शिवते आहे. आपल्या कस्टमरला कप्स नको आहेत ब्लाऊजमध्ये, त्यामुळे विदाऊट कप्सचा शिवते. तुम्हाला कप्स लावायचे असतील तर तुम्ही इथे दुसऱ्या अस्तरला अजून एक अस्तर घ्यावं लागतं कप्स लावायचं असेल तर, आणि दुसऱ्या अस्तरला कप्स जोडून मग हा डबल अस्तरचा पार्ट तयार करून घ्यायचा असतो. दुसरा पार्ट पण तयार करून झालेला आहे आपला. आता आपण याच्या खाली कप्स ठेवून बघायचे. जर काच बटनच्या साईडला बघा एक चुनी येते, तर ती चुनी येऊ नये म्हणून व्यवस्थित बसण्यासाठी बस्टवर आपल्याला काच बटन साईडला एक टक्स मारून घ्यायचे. त्या अगोदर दोन्ही पार्ट एकावर एक ठेवून त्याचा मध्य काढून घेतलेला आहे दोन्हीकडे. आता त्या मध्यावर एक आपल्याला टक्स मारायचा आहे, म्हणजे इथे जे एक्स्ट्रा कापड गोळा होते ते होणार नाही, इथली चुनी नाहीशी होणार आहे या टक्सनी.
तर अशा पद्धतीने हा व्यवस्थित खोलगट ब्लाऊज बसणार आहे बस्टवर. आता बघा चुनी अजिबात येत नाही. तर या पार्टला पण आपल्याला टक्स मारून घ्यायचे आता. अगदी सुरुवातीला जेवढी चुनी आली तेवढाच घ्यायचं कापड आणि कडेला टोक काढत आणायचं, म्हणजे व्यवस्थित बसतो. बघा इथे सुद्धा चुनी नाहीशी झाली, छान बसलेला आहे. आता हा बस्टवर बसणार आहे पफ. त्यानंतर आपल्याला टीपच्या बाहेर, आता माझ्याकडे ओव्हरलॉकची मशीन नाही आहे त्यामुळे मी मग असे कट मारत असते, कारण मग इथून ब्लाऊज पीस उसवत नाही. साडीतला पीस असेल तर बघा धागे निघून इथे उसवू शकतो, त्यामुळे असे कट मारायचे. मोठी मशीन असली की बघा ओव्हरलॉक करता येतं या ठिकाणी, पण आपल्याकडं नाही आहे ती मशीन, तर मी हीच पद्धत वापरते कट मारायची, म्हणजे ब्लाऊज उसवत नाही इथे. आता आपल्याला इथे काच बटन पट्टीची तयारी करायची आहे. तर दोन पट्ट्या मी काढून घेणार आहे अगोदर. एक तीन इंचाची पट्टी काढून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला डबल फोल्ड करायची आहे आणि ब्लाऊजच्या वरून ही हुक पट्टी जोडली जाणार आहे. तर ब्लाऊजच्या वर ठेवायचे डबल फोल्ड करून पहिली टीप मारून घ्यायची, त्यानंतर एक दाब टीप मारून आतमध्ये पूर्ण फोल्ड करून घ्यायची या पट्टीला. आणि जेवढं मार्जिन ठेवलं आहे तेवढं टीपमध्ये घ्यायचं बरोबर, म्हणजे लूज पडत नाही. आता ही बटन पट्टी आपल्याला स्टिच करून घ्यायचे. तर काचपट्टीचा पूर्ण व्हिडिओ झाला नाही, मध्येच व्हिडिओ बंद झाला होता, मला लक्षात आलं नाही ते, नंतर चेक केलं लगेच, म्हणून पुढचा हा व्हिडिओ दिसतोय तुम्हाला. तर तो पट्टीचा व्हिडिओ दिसला नाही त्याबद्दल क्षमा. तर काही नाही, फक्त ती आतमध्ये पूर्ण फोल्ड केलेली आहे. त्यानंतर मी ती पट्टी, आणि आता ही हु लूक पट्टी आहे आपली, तर लूक पट्टीला आपल्याला ब्लाऊजचं फॅब्रिक पण जोडून घ्यायचं आहे आणि मग नंतर ब्लाऊजच्या खाली ठेवायचे, म्हणजे पट्टीसुद्धा सुलटी आणि ब्लाऊज पण सुलटावर ठेवून टीप मारून घ्यायचे. नंतर पट्टीच्या साईडला मार्जिन ढोकलून दाब टीप टाकून घ्यायचे. आणि आता इथे मी खालच्या साईडला फोल्ड केलेली नाही पट्टी, आपण जर इथे क्रॉस पट्टी लावली असती तर खाली फोल्ड करावी लागली असती. मी डायरेक्ट जोडून घेते आता, कारण आपल्याला खालच्या साईडला कमरेच्या पट्टी लावायची आहे हात शिलाईची, किंवा तिथे तुम्ही पायपिंगसुद्धा करू शकता, जे तुम्हाला हवं ते तुमच्या आवडीने कमरेच्या साईडला करू शकता. आता इथे आपल्याला कडेला एक टीप मारून घ्यायचे, कारण पट्टीला चुनी पडू नये म्हणून. आणि नंतर मशीनवरच फी आकाराचे आय करून घ्यायचे आहेत.
तुम्हाला जर जजमेंट नसेल तर तुम्ही खडूने अगोदर समान अंतरावर पाच खुणा करून घ्या आणि त्यानंतर हे आय करायचे व्ही आकारामध्ये मशीन वळवत. प्रत्येक व्ही आकाराला सुरुवातीला आणि एंडला मशीन लॉ टीप लॉक करायची, म्हणजे आय उसवत नाही. बघा, एकसारखी उंची झालेली आहे दोन्ही पट्ट्यांची. तुम्हीसुद्धा हे चेक करून घ्यायचं आहे, म्हणजे कमी जास्त उंची होत नाही. आता आपण घेऊयात पाठीमागचा पार्ट. त्यालासुद्धा मी अस्तर जोडून घेतलेलं आहे कडेनी, एक्स्ट्राचं मार्जिन कापून काढलेलं आहे. त्यानंतर आपल्याला गळ्याचं मार्किंग करून घ्यायचं आहे दोन्ही साईडला आणि अगोदर त्या गळ्यावर स्टिच करून घ्यायचा आणि मग तो गळा कट करायचा, म्हणजे फिनिशिंगमध्ये गळा गोल व्यवस्थित कट होतो किंवा गळ्याच्या इथे चुन्या येत नाहीत. मी तर हीच पद्धत वापरते, अगोदर गळा कट करत नाही, अस्तरचा सुद्धा आणि मेन कापडाचा सुद्धा. स्टिच केल्यानंतर व्यवस्थित अस्तर जोडलं जातं. त्यानंतर आपल्याला इथे टक्स मारून घ्यायचा आहे, जो एक इंचाचा आपण मार्जिन सोडलं होतं ते अशा पद्धतीने टक्स मारून घ्यायचा. दोन्हीकडे डबल टिप मारायची टक्सला. आता दुसरा टक्स पण मारून घेऊयात. असा टक्सला जर तुम्ही मार्किंग केलं नसेल तर शोल्डरपासून मध्यावर घडी घालूनसुद्धा टक्स मारता येते, तशीसुद्धा तुम्ही मारली तरी बरोबर ब-, जागेवर टक्स बसणार आहे. त्यानंतर टक्सला पण नख मारून व्यवस्थित प्लेन करून घ्यायचं आहे. आता आपल्याला पार्ट जोडायचा आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे या ब्लाऊजमध्ये काय आहे तर हा ब्लाऊज स्लीवलेस असणार आहे आणि तयार दीड इंच शोल्डर पट्टी आपल्याला ठेवायची आहे. तर या ब्लाऊजची कटिंग जर तुम्ही बघितली नसेल तर आपल्या पेजवर अपलोड केलेला आहे व्हिडिओ हा प्रिन्सेस कट छत्तीस साईजचा, तर तो व्हिडिओ तुम्ही बघितला नसेल तर नक्की जाऊन बघा, आपल्या चॅनलला भेट द्या. आणि काहीतरी मला वाटते आठ ते दहा दिवस झाले असतील त्या व्हिडिओला, तुम्ही तिथे जाऊन तो व्हिडिओ पूर्ण बघू शकता. अगदी परफेक्ट कटिंग दाखवलेली आहे, फिनिशिंग ब्लाऊजची एकदम छान येणार आहे. तर त्यासाठी स्टिचिंग बघा. आता आपल्याला कमरेला पट्टी लावून घ्यायची आहे, तर मी सरळ पट्ट्या दोन काढून घेतलेल्या आहेत दोन्ही पार्टला. आणि आता इथे ही पट्टी फोल्ड करायची आहे, कारण आपण काचपट्टी बटन पट्टी जॉईन केलेली आहे. त्यानंतर असा डबल फोल्ड करून डायरेक्ट दाबट पट्टी मारून घ्यायची, कारण जास्त रुंद पट्टी ठेवणार नाही आहे मी. जास्त रुंद पट्टी ठेवली तर आपल्याला हातशिलाई घालावी लागेल. मी अर्धा ते पाऊण इंचाचीच पट्टी ठेवलेली आहे आणि डायरेक्ट टीप मारून टाकणार आहे इथे, म्हणजे हातशिलाई करायची गरज लागणार नाही. आता इथे जे एक्स्ट्रा कापड ठेवले ते आतमध्ये फोल्ड करून आपल्याला ही पट्टी पॅक करून घ्यायची. अशाच पद्धतीने दुसऱ्या पार्टला पण पट्टी लावून घ्यायची.
तर पुढच्या भागाची पण स्टिचिंग झालेली आहे आणि पाठीमागचा भाग पण आपला तयार आहे. तर आपल्याला शोल्डर कशी जोडायची ते दाखवणार आहे पुढं मी. आणि त्यानंतर आपल्याला या ब्लाऊजला स्लीवलेस ब्लाऊज असेल तेव्हा आपल्याला पायपिंग हा वेगळ्या पद्धतीने करायची आहे. गोल राऊंडमधली पायपिंग करायची नाही आहे, तर ती कशी करायची ते मी तुम्हाला दाखवणार आहे पुढे व्हिडिओमध्ये. स्किप करू नका व्हिडिओ. तर अशा पद्धतीने शोल्डर जोडून झालेले आहे. दुसरा पण पार्ट जोडूयात आपण शोल्डरला. शोल्डर जोडण्यापूर्वी आपल्याला कमरेपासून मुंड्यापर्यंत बरोबर उंची आहे का हे चेक करायचं आहे. माझी बरोबर उंची आहे त्यामुळे तुम्हाला मी दाखवलेलं नाही आहे, पण तुम्ही चेक करून घ्यायचं आहे. आता इथे बाही जोडायच्या बाजूला म्हणजे मुंड्याला आपल्याला व्यवस्थित आकार देऊन घ्यायचा आहे आणि शोल्डरच्या इथे सुद्धा बाहेर त्रिकोण असा आलेला दिसला नाही पाहिजे, तो सुद्धा कट करायचा आहे. पुढे व्हिडिओमध्ये मी कट करणार आहे, ते तुम्ही बघू शकता कसं कट करणार आहे ते. त्या अगोदर आपल्याला गोटाच्या पट्ट्या काढून घ्यायच्या आहेत पायपिंगसाठी. तर या पट्ट्या मी दीड दीड इंच रुंदीच्या पट्ट्या काढून घेतलेत आणि तिरकस ज्या नेहमी ब्लाऊजच्या गळ्याला आपण पायपिंगला पट्ट्या काढत असतो त्याच पद्धतीने तिरकस पट्ट्या काढायच्या आहेत. फक्त पायपिंग करण्याची पद्धत वेगळी आहे स्लीवलेस ब्लाऊजची, ती मी तुम्हाला दाखवणार आहे. जेवढ्या लागतात तेवढ्या पट्ट्या काढून घ्यायच्या आहेत, कारण आपल्याला इथे स्लीवलेस ब्लाऊज असल्यामुळे मुंड्याला सुद्धा गोट करायचा आहे, म्हणून गळ्याला आणि मुं दोन्ही मुंड्यांना पुरेल एवढे कटिंग करून घ्यायचे पट्ट्यांची. आणि मग पट्ट्या जोडण्याची पद्धत दाखवते. एक आडवी आणि एक उभी अशी ठेवून तिरकस जॉईन करायचं आहे. बघा या कोपऱ्यातून या कोपऱ्यामध्ये टीप काढायची आहे. अशा पद्धतीने या सगळ्या पट्ट्या जोडून घ्यायच्या आहेत आपल्याला. आता या मी पट्ट्या जोडून घेते, तोपर्यंत तुम्ही जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकनची घंटी दाबा, म्हणजे तुम्हाला आपल्या व्हिडिओचा अपडेट मिळत राहील. आणि नोटिफिकेशन नोटिफिकेशन येण्यासाठी बेल आयकन जरूर प्रेस करा, म्हणजे तुमच्या मोबाईलवर व्हिडिओ येऊन जाईल आणि मग तुमच्या वेळेत तुम्ही बघू शकता. व्हिडिओ आल्यानंतर जसा वेळ भेटेल तसं तुम्हाला व्हिडिओ बघण्याची संधी मिळेल नोटिफिकेशन आलं तर. तर त्यासाठी तुम्हाला बेल आयकनची घंटी दाबणं गरजेचं आहे. आणि आपला व्हिडिओ हा दररोज अकरा छप्पनला येतो यूट्यूबवर. तर हा दुपारचा वेळ रिकामीच असतो आपल्या सगळ्या गृहिणींसाठी, तर तुम्ही बघू शकता.
तुमच्या वेळेनुसार. तर या पद्धतीने पट्टी तयार झालेली आहे. तर इथे बघा आता मी डबल फोल्ड केलेला आहे पट्टीला आणि जो सुट्टा पदर येतो त्या साईडनी टीप मारून घ्यायचे. आपण नेहमी पायपिंगला पट्टी पट्टी तयार करत असतो तेव्हा एका कडेने फोल्ड करून टीप मारून घेत असतो. तर स्लीवलेस ब्लाऊजला आपल्याला पायपिंग करायचे किंवा गोट घालायचा आहे तर तो या पद्धतीने फोल्ड करून टीप मारून घ्यायची, कारण आपल्याला मुंड्याला सुद्धा ही पट्टी लावायची आहे आणि व्यवस्थित आकारानुसार वळण यावं म्हणून क्रॉस पट्ट्या काढून घ्यायच्या असतात. तुम्ही म्हणाल सरळ पट्टीमध्ये सुद्धा आपला हा गोट झाला असता, पण तो तसा होत नाही, उचलला जातो, म्हणून आपल्याला क्रॉस पट्टीमध्येच गोट घालायचा असतो. तर पूर्ण पट्टीला टीप मारून घेते मी. आता त्यानंतर आपल्याला गळ्याला अगोदर लावून घेऊयात. तर या पद्धतीने ब्लाऊज उलटा ठेवून पट्टी थोडी एक्स्ट्रा बाहेर सोडली आणि मग आपल्याला फोल्ड करायचा आहे आतमध्ये पट्टीचा आणि टीप मारून घ्यायचे. जास्त पण कडेने टीप मारायची नाही, जेमतेम मार्जिन घेऊनच टीप मारायची आहे. इथे पट्टी मी अजिबात खेचत नाहीये, न खेचता लावायची आहे आपल्याला पट्टी. सगळ्या राऊंडला याच पद्धतीने पट्टी लावून घ्यायची. आता इथे आपले पट्टी लावून झालेली आहे. याच टोकाला सुद्धा एक्स्ट्रा कापड ठेवून पट्टी कट करायची आहे. त्यानंतर एक्स्ट्रा मार्जिन म्हणजे एका सरळ रेषेत मार्जिन कट करत जायचं आहे. दोरेसुद्धा बाहेर आले असले तर ते कट करून टाकायचे आहेत, म्हणजे पट्टीच्या बाहेर काहीही मार्जिन दिसता कामा नये. आतल्या साईडनी सुद्धा अगदी व्यवस्थित कटिंग करून घ्यायचं आहे, जे बाहेर दिसतंय तेवढं कापड. आणि मग नंतर आपल्याला याच्यावरून एक दाबटीप टाकून घ्यायची आहे. त्या अगोदर फिनिशिंगमध्ये सगळं स्वच्छ करून घ्यायचं आहे आणि मग नंतर हा फोल्ड पलटी मारायचा आहे बाहेरच्या साईडला आणि एक दाबटीप टाकून घ्यायची आहे. आता या अगोदर आपल्याला जे मार्जिन टीप मारली त्याच्या बाहेर तुम्ही बारीक बारीक कट मारले तरी चालू शकतं, व्यवस्थित वळवता येतो हा गोट. मग मला सराव असल्यामुळे मी ते कट मारलेले नाहीत, तुम्ही ते कट मारून घेऊ शकता आणि मग दापटीप टाकून घ्या. तर अशा पद्धतीने आपली ही दापटीपसुद्धा पूर्ण तयार झालेली आहे. शेवटचा भाग जो आहे तो फोल्ड करून आतमध्ये दा दापटीप टाकून घ्यायचे आणि मग ही पूर्ण पट्टी आतमध्ये आपल्याला अशी फोल्ड करायची. बघा, या पद्धतीने आपल्याला स्लीवलेस ब्लाऊजला पायपिंग करायचे किंवा गोट करायचा आहे. जसं आपण हात शिलाईची पट्टी लावतो त्या पद्धतीने, कारण इथे आपण गोल पायपिंगसुद्धा करू शकतो, पण मग काय होतं, मुंड्याला आपल्याला गोल पायपिंग केली तर मुंडा रुतू शकतो, त्यामुळे आपल्याला याच पद्धतीने मुंड्याला पा पायपिंग करायची आहे, पट्टी जोडायची आहे. तर मुंडा आणि गळा वेगवेगळा दिसायला नको, यासाठी आपल्याला हे गळ्यालासुद्धा याच पद्धतीने पट्टी लावायची आहे, म्हणजे दोन्ही मॅचिंग दिसतं व्यवस्थित. तर अशा पद्धतीने आपली ही पूर्ण पट्टी फोल्ड करून होतीये. त्यानंतर आपल्याला मुंड्याला याच पद्धतीने पट्टी लावून घ्यायची. आता इथे बघा, एकही चुनी आलेली नाही, अगदी व्यवस्थित पट्टी बसलेली आहे आपली. आता आपल्याला मुंड्याला पट्टी लावायची आहे, त्या अगोदर काय करायचं बघा, जो शोल्डरच्या इथे जो बाहेर भाग आलाय बघा मुंड्याचा, तसा न ठेवता आपल्याला सरळ रेषेत मुंडा कट करायचा आहे. साधारण तीन तीन इंचापर्यंत मुंडा एका सरळ रेषेतच गेला पाहिजे. तर दोन्ही भागचा असा कटिंग करून घ्यायची आहे मुंड्याची व्यवस्थित, असा वाकडा तिकडा दिसला नाही पाहिजे, नाहीतर मग काय होतं, असं बाहेर जे कापड आलेलं आहे ते ठेवलं तर तुमचा गळा पडण्याची भरपूर चान्सेस असतात. त्यासाठी तुम्हाला इथे सरळच मुंडा कट करून घ्यायचा आहे. आता गळ्यासारखीच मुंड्यालासुद्धा आपल्याला पट्टी जाव जोडून घ्यायची आहे. इथे आता मी पुढे एक्स्ट्रा सोडलेली नाही, कारण आपलं हे फिटिंग होणार आहे मागचा पुढचा भाग, त्यामुळे मी काठावरूनच पट्टी जोडायला सुरुवात केली. इथंसुद्धा बरोबर ब्लाऊज च्या इथेच कट मारायचा आहे. त्यानंतर दापटीप टाकून घ्यायचे. अशा पद्धतीने दोन्ही मुंड्यांना आपल्याला अशीच पट्टी जोडून घ्यायची आहे. तुमचं जर मार्जिन टीप टाकलेलं जास्त असेल पट्टीच्या बाहेर तर तुम्ही जरा कट करून कमी करायचं आहे, म्हणजे या पट्टीच्या बाहेर तुमचे मार्जिन दिसणार नाही कापड. अशा पद्धतीने मुंडा तयार झालेला आहे. एकदम छान आणि परफेक्ट ब्लाऊज तयार झाला आहे हा. पुढे मी फिटिंग पण दाखवणार आहे कशी करायची.
अशा पद्धतीने तयार झालेले आहे बघा दीड इंचाची शोल्डर पट्टी. आता आपल्याला सुलट्या बाजूनी एक टीप मारून घ्यायची आहे अगोदर कडेला फिटिंगच्या इथे. हे बघा दोन्ही उंची एकसारखी आहे. तुमची जर समान उंची नसेल तर अगोदर करून घ्या आणि मगच टीप मारा. नंतर ब्लाऊज उलटा करून अजून एक दाब टीप टाकून घ्यायची आहे कडेनी. त्यानंतर आपल्याला दुसरा मुंडासुद्धा तयार करून घ्यायचा आहे पट्टी लावून. अशा पद्धतीने वळवत वळवत पूर्ण मुंड्याला पट्टी जोडून घ्यायची. शोल्डरची जी टीप असते शोल्डर जोडलेली ती पाठीमागच्या भागाला ढकलून टीप जोडून घ्यायचे, पट्टी जोडून घ्यायचे. या ब्लाऊजची कटिंगचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर ऑलरेडी अपलोड आहे, तो बघितला नसेल तर नक्की बघा. दीड इंचाची शोल्डर कटिंग किंवा स्लीवलेस ब्लाऊजची कटिंग कशी करायची हे मी त्या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती दिलेली आहे. आणि princess cut blouse आहे हा विदाऊट कपचा, तर त्यासाठी कशी कटिंग करायची, स्लीवलेस ब्लाऊजसाठी कटिंग कशी करायची याची माहिती पूर्ण त्या व्हिडिओमध्ये आहे, तर तुम्ही नक्की बघा आपल्या चॅनलवर जाऊन. अशा पद्धतीने दुसरा मुंडा पण तयार झालेला आहे आपला. किती छान आणि फिनिशिंगमध्ये आपली ही पट्टी बसली आहे बघा, एकदम मस्त. तर या साईडला सुद्धा कडेने एक टीप मारून घ्यायची आहे सुलट्या ब्लाऊजला अगोदर. त्यानंतर ब्लाऊज उलटा करून आपल्याला दाब टीप पण द देऊन घ्यायचे अर्ध्या इंचावर आणि मग नंतर फायनली फिटिंग करायची आहे. जे आपलं माप आहे त्या मापाचा चौथा भाग काढून फिटिंग करायची आहे. ते कशी करायची दाखवते मी व्हिडिओमध्ये. आता इथे बघा काकेमध्ये आपल्याला बाही नसल्यामुळे हा कोपरा वरती दिसू शकतो अंगात ब्लाऊज घातल्यानंतर. मग त्यासाठी काय करायचं हे मी तुम्हाला दाखवणार आहे. तर इथे कमरेचं माप घेऊन टाकायचं आहे. कंबर जेवढी आहे तेवढं माप टाकायचं आहे. पुढे आपल्याला हुक पट्टी आली त्यामुळे कडेपासून मी टेप लावला आहे आणि या साईडला लूक पट्टी आहे तिथंपर्यंतच मोजायचं आहे. कमरेचं जे माप आहे त्याच्यावर खूण करून बघा लूक पट्टीपर्यंत मोजलेलं आहे. तर माझं अडीच इंच भरलेलं आहे, तर अडीचचा चौथा भाग करायचा आहे आणि तो चौथा भाग जेवढा येतो तेवढी खूण करून घ्यायची टेपनी कमरेवर. आणि इथे बघा लूकपट्टी सोडून टेप लावायचा आहे आणि छातीचा चौथा भाग खून करून घ्यायची आणि टीप मारून घ्यायची फिटिंगची. त्यानंतर आपल्याला एक दोन टिपा एक्स्ट्रा मारून द्यायच्या असतात कस्टमरला, म्हणजे भविष्यात ते उसवून घालू शकतात घट्ट झाला तर. <coughs> सॉरी, या पद्धतीने फिटिंग झालेली आहे आपली. तर या कोपऱ्यामध्ये हे हा जो कोपरा आहे तो बाहेर दिसू नये म्हणून अशा पद्धतीने स्टिच करून घ्यायचा कोपरा, म्हणजे अंगात घातल्यानंतर हा कोपरा बाहेर दिसणार नाही. अशाच पद्धतीने दोन्ही साईडची फिटिंग करून घेतली. बघा किती छान आणि परफेक्ट ब्लाऊज झालेला आहे, एकदम मस्त बसतो अंगामध्ये. चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा, काळजी घ्या.